संत संग ज्या लाधला तिन्ही लोके मान्य झाला. धन्य धन्य ती संगती देव अमर इच्छिती. होय दिनाचे कल्याण श्रेष्ठ आहे साधन. धन्य धन्य ती संगती देव अमर इच्छिती. लक्ष्मणा संग लाधला प्रभुने पावन केला. धन्य धन्य ती संगती देव अमर इच्छिती. शिवार
शिवार.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. त्रिलोक्य संपदालेख्य समुल्लेखन भित्तये सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहु सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परं शिवां, प्रणमामि परं शिवां, प्रणमामि परं शिवाम. प्रथमतः ब्रह्मांड नायक आशुतोष भगवान यांच्या पवित्र पावन चरण कमलावर अनंत कोटी साष्टांग प्रणिपात. शिवाच्या पंचमुखापासून उत्पन्न झालेले पंचाचार्यादी प्रथम गणना अनंत कोटी साष्टांग प्रणिपात. 12व्या शतकामध्ये तमाम मानवजातीला एका छत्रछायेखाली आणून स्त्री पुरुष समानता क्रांती घडवणारे 770 शरण यांना शिवदीक्षा हा संस्कार देऊन थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पवित्र पावन चरण कमलावर अनंत कोटी साष्टांग प्रणिपात. 16व्या शतकामध्ये लोप पावलेली शिवभक्ती, शिवभक्तीला उजाळा देणारे नवे नवे माणसातला माणूस दरावलेल्या माणसाला जीवशिव ऐक्य करण्याचा मार्ग दाखवणारे शिवभक्ती लोप झाली विश्व शिवमाय केली.
ग्रंथ हा परमारस गुह्य प्रगट केले. जो लोप पावलेल्या शिवभक्तीला उजाळा देणारे कपिलधार निवासी संजीवन समाधी राजे संत शिरोमणी मन्मथ माऊली यांच्या पवित्र पावन संजीवन समाधीस माझा अनंत कोटी साष्टांग प्रणिपात. जो संप्रदायाच्या कलस्थानी विराजमान असणारे जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यात अष्टी लक्ष्मणाचे सत्शील अशा कुटुंबात जन्माला आलेले, भक्त कुळात जन्माला आले वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या पवित्र पावन चरण कमलावर अनंत कोटी साष्टांग प्रणिपात. शिवदासादी सकल संतांच्या पवित्र पावन चरण कमलावर अनंत कोटी साष्टांग प्रणिपात. तमाम शिवभक्तांना जागृतीचा मूलमंत्र देणारे, आंध्रा, महाराष्ट्र, कर्नाटक, अगदी खेड्या खेड्यात जाऊन शिवनामाची ज्योत पेटवणारे, नवे नवे पामर जीवाला, जड जीवाला प्रासादिक ग्रंथ हातात देऊन अखंड शिवनाम सप्त्याच्या माध्यमातून जीवशिव ऐक्य करण्याचा मार्ग दवणाले राष्ट्रांची माऊली राष्ट्रसंत वसुंधरा रत्न डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या पवित्र पावन चरण कमलावर अनंत कोटी साष्टांग प्रणिपात. संस्थान थोरलामठे येथे समाधिस्थ असणारे लिंगिक आचार्य सद्गुरू दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या पवित्र पावन समाधीस माझा अनंत कोटी साष्टांग प्रणिपात. माझे दीक्षागुरु वयोज्ञानवृद्ध तपोवृद्ध शिवाचार्य रत्नविभूषित सद्गुरू सांब शिवाचार्य महाराज एवं युवासंत वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्याही पवित्र पावन चरण कमलावर अनंत कोटी साष्टांग प्रणिपात. व तसेच शटस्थल ब्रह्मी 108 सद्गुरू महादेव शिवाचार्य महाराज कळमनुरी यांच्याही दिव्य चरण कमलावर अनंत कोटी साष्टांग प्रणिपात. व तसेच शटस्थल ब्रह्मी 108 श्री गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज संस्थान गिरगाव यांच्याही दिव्य पवित्र पावन चरण कमलावर अनंत कोटी साष्टांग प्रणिपात. महाराष्ट्रातील तमाम शिवाचार्यांच्या समस्त सकल शिवाचार्याच्या चरणी अनंत कोटी साष्टांग प्रणिपात. सत्संग सेवेसाठी उपस्थित असणारे स्वामी वेदमूर्ती शिवभक्तीपरायण उच्च शिक्षा विभूषित असणारे आमचे डॉक्टर शिवभक्तीपरायण शिवकीर्तनकार अखिलेश महाराज निगडकर यांच्याही पवित्र चरणकमलावर अनंत कोटी साष्टांग प्रणिपात. या गावातील स्वामी शिवकीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक, भजनी मंडळ, तुम्ही स्थळीय परस्थळीय भजनी मंडळ, तुम्ही संत मायबाप सर्वांच्या चरणावर विनम्र.
नमस्कार माझा
नमस्कार माझा.
नमस्कार माझा श्रोतेला न थोरा, नारी आणि नरा सर्वयासी. अखंड शिवनाम सप्ताह ज्ञानयज्ञ सोहळा मौजे जांभरुण पवित्र पावन साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली जांभरुण नगरी, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या ग्रामामध्ये राष्ट्राची माऊली राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या दिव्य कृपा आशीर्वादांनी तथा श्री गुरु राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या प्रेरणेने संपन्न होत असलेला अखंड शिवनाम सप्ताह शिवनाम सप्त्याचा आज तिसरा दिवस. शिवनाम सप्त्यामध्ये दैनंदिन उपक्रम, राष्ट्रसंतांनी दिलेल्या मार्गाचं मार्गक्रमण क्रमण करत करत आज 39 वर्षामध्ये पदार्पण झालेलं आहे. 3 वर्ष 3 तप पूर्ण होऊन चौथ्या तपपूर्ती सोहळ्याकडं वर्ग करत असणारा हा अखंड शिवनाम सप्ताह. या शिवनाम सप्त्यामध्ये दैनंदिन उपक्रम जो शिवदास माऊलीनं या पामर जीवाला तारून जाण्यासाठी नाम हे साधन दिलं. 29 अभंगाच्या माध्यमातून नामाचं महत्व पटवून देणारा शिवपाठ, त्यानंतर जगन्माता पार्वती आणि भगवान शंकराचा सुसंवाद असणारा प्रासादिक ग्रंथ. जगन्माता पार्वती भगवान शंकराला एक एक प्रश्न, तुमचं आमचं प्रतिनिधित्व करत एक एक प्रश्न विचारत असते. ज्याला आम्ही परमरहस्य म्हणतो, त्याच परमरहस्याला कर्म ब्रह्म संपदा असं म्हणतो आम्ही. मग एका एक ओवीचं पारायण होऊन ती ओवी आमच्या आचरणात कशी उतरल, या अमृताचा थेंब आमच्या हृदय मंदिरात कसा पडल, हृदय मंदिर कसं पवित्र होईल, हृदयाचा मालक हृदयात कसा बसल, या पामर जीवाला तारून जाण्यासाठी राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्याने या जड जीवाला आमच्या हाती परमरहस्य ग्रंथ दिला. तो ग्रंथाचा आम्ही पारायण करत आहे. त्यानंतर त्या परमरहस्याच्या पारायणावर सुश्राव्य असं प्रवचन, आजचे प्रवचनकार शिवभक्तीपरायण, अगदी गाढे अभ्यासक शिवभक्तीपरायण मानजी सोमवारे यांचं प्रवचन संपन्न झालं. त्यानंतर गाथा भजन, गाथा प्रवचन, सायंकाळचा शिवपाठ आणि मुख्य म्हणजे शिवकीर्तन, असा दैनंदिन चालत आलेल्या उपक्रमापैकी आज अखंड शिवनाम सप्त्याचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवसानिमित्त मजसारख्या पामराला, या जडजीवाला तुम्हा संत सज्जनाच्या दर्शनाचा योग या जांभरुण ग्रामामधले सर्व युवा पिढी तथा ज्येष्ठ मंडळीने तुम्हा संत सज्जन दर्शनाचा योग घडून दिला, त्याबद्दल मी सदैव आपल्या सदैव ऋणात राहू इच्छितो. शिवार. अखंड शिवनाम सप्त्यामध्ये तिसऱ्या दिवसाच्या निमित्तानं कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग वैरागी मूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज यांचा चारचरणाचा संत प्रकरणातील अभंग, संत संगतीची महती, आलेले त्यांच्या जीवनात अनुमती आणि प्रचिती दाखवणार अभंग.
अभंगाकडे वळण्याच्या तत्पूर्वी आज ज्या माऊलीने, ज्या राष्ट्रसंतांनी या जड जीवाला, नवे नवे या पामर जीवाला मी कोण हे कळून दाखवलं, माझा धर्म काय हे कळून दाखवलं, माझा कुलाचार काय हे कळून दाखवलं, नवे नवे माझ्यातला मी जाण्याचा मार्ग त्यांनी दाखवला, त्या माऊलीचा आज जन्मोत्सव आहे. माता भगीरथाबाई, पिता विश्वनाथ स्वामी वेदमूर्ती, अगदी भक्तिमय वातावरणात हा दाम्पत्य मानवी जीवन प्राप्त झालेलं. ते मानवी जीवन अगदी संत परंपरेत गुरु आणि लिंग जंगमाची सेवा, अष्टावरण धारण करून पवित्र असं कुटुंब या प्रापंचिक जीवन जगत असताना या मातेची कुस पवित्र करण्यासाठी भगवान ब्रह्मांड नायक आशुतोष भगवंतांनी त्या मातेची कुस पवित्र करून घेतली. या जनाच्या उद्धारासाठी, तमाम शिवभक्तांच्या उद्धारासाठी त्यांना असं वाटलं की मन्मथ माऊलीनंतर पुन्हा ही शिवभक्ती लोप पावत आहे. हा धर्म सोडून मानव मानवापासून दूर जात आहे, कुलाचारापासून दूर जात आहे. मग ती मातेची पवित्र कुस करण्यासाठी ब्रह्मांड नायक आशुतोष भगवंताने कुस पवित्र करून आम्हा सर्व सद्भक्तांच्या जनकल्याणाच्या हितार्थासाठी माता भगीरथी मातेच्या उदरामध्ये गर्भस्थापन झाला. भगवान शंभू महादेवाची कृपा तथा प्रति मन्मथ माऊलीचा अवतार एकच दिवसाचा फरक आहे. मातेच्या गर्भामध्ये एक एक दिवस गर्भ वाढत असताना माता भगीरथा तथा विश्वनाथ स्वामी यांच्या संगतीमध्ये गर्भाशयात झालेले संस्कार, ते संस्कार जोपर्यंत सूर्य चंद्र आहेत तोपर्यंत ते संस्कार आम्हा पामर जीवाला जीवनातून दशेतून दिशाकडे नेण्याचा मार्ग आम्हाला प्राप्त करणारे संस्कार आहेत. शिवार. मग या पामर जीवाचा उद्धार होण्यासाठी ते गर्भ वाढत वाढत मातेच्या उदरात वाढत वाढत फाल्गुन शुद्ध तृतीया 25 फेब्रुवारी 1917 पवित्र शुद्ध स्थितीवर या माऊलीचा प्रगट झालेला आहे. आणि माऊली प्रगट झाल्या झाल्या तेजस्वी सूर्य स्वरूप असणारी माऊली या भक्तांच्या उद्धारासाठी जन्माला आल्यानंतर
उद्धरिले कोटी कुळे सर्व
उद्धरले पोटी कुळते पवित्र.
पुरे कपुत्र वंशा माझी.
सुंदर.
धन्य ती माऊली प्रसवली पिंड, जो वदे अखंड शिवनाम उदय.
त्या माऊलीनं या जनउद्धारासाठी, आम्हा सर्वांच्या कल्याणासाठी, जनहितार्थासाठी मातेनं गर्भाशयात दिलेले संस्कार, ती माऊली प्रगट होऊन एक एक दिवस वाढत वाढत त्यांनी प्राथमिक शिक्षण तिथं अहमदपूर नगर इथं घेतलं. त्यानंतर असं वाटलं की हा बाळ साधारण बाळ नाही, हा पुत्र साधारण नाही, प्रति मन्मथ माऊलीचा अवतार आहे आणि हा अवतार असणारा सत्पुरुष जनहितार्थ या लोपपावलीला भक्तीला दिशा देणारा सद्गुरू मडिवाळ शिवाचार्य यांच्या सान्निध्यात त्यांना समर्पित केलं आणि त्यांनी वेदांताचं अध्ययन देण्यासाठी श्रीम जगद्गुरु काशी ज्ञानसिंहासनाधीश्वर यांच्या समर्पित केलं आणि वेदांतपर अध्ययन, धर्मसंस्कृतीचं अध्ययन, जाणीव जागृतीचं अध्ययन त्यांनी तिथं परिपूर्ण करून त्यांच्या जीवनात प्रपंचामध्ये असा एक त्यांनी विज्ञान आणि अध्यात्म याची सांगड घालण्यासाठी त्यांनी 1945 साली लाहोर विद्यापीठामध्ये MBBS पदवी ही डॉक्टर त्यांनी पदवी प्राप्त केली. माऊलीला तसा जर पैसे कमवायचा असेल किंवा त्यांच्या स्वहिताचं जीवन जगायचं असेल, MBBSचा भारत स्वतंत्र होण्याच्या आधीचा डॉक्टर आज त्यांनी किती रुपये कमवले असते? आता माऊलीला असं त्यांच्या मनात उन्मत झालं की बाबा या पामर जीवाला, दुःखी जीवाला आत्यंतिक दुःखातून निवृत्ती आणि परमानंदाची अनुमती कशी प्राप्त होईल, अंतकरणात त्याच्या दिव्य ज्योत चालत होती. असं त्यांच्या मनात चालत असताना त्यांनी या धर्मप्रचाराची ध्वज पताका घेऊन अगदी त्यांनी खेड्याखेड्यात जाऊन ज्यांच्या अंतकरणात अंधकार आहे, अंधकार दूर करण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस अगदी चंदनासारखा देह झिजवला. नवे नवे हा मराठवाडा स्वतंत्र होत असताना स्वामी रामानंद तीर्थ यांच्या समवेत आपण निजाम राजवटीत असताना संघर्ष करत असताना आपल्या जनहितामध्ये त्यांनी सुद्धा जेल सुद्धा भोगली. विज्ञान आणि अध्यात्माची सांगड घालत घालत या पामर जीवाचा कसा उद्धार होईल या माऊलीनं जीवन जगवलं. आणि त्या माऊलीच्या नेतृत्वाखाली, त्या माऊलीच्या कृपा आशीर्वादाखाली, त्या माऊलीच्या दिव्य पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत चालत असलेला शिवनाम सप्ताह आणि त्या शिवनाम सप्त्यात आज मजसारख्या पामराला सेवा दिली, त्याबद्दल पुनश्च एकदा माऊलीच्या चरणी अनंत कोटी साष्टांग प्रतो शिवार. चालत असलेल्या सत्संग सेवेमध्ये तुम्ही आम्ही पामर जीवित मिळालेल्या जन्माचं सार्थक करून घेण्यासाठी, मिळालेल्या जन्माचं पुनीत आणि पावन कृतार्थ करून घेण्यासाठी तुम्हा आम्हाला जो मानवाचा प्राप्त झालेला जन्म आहे ते
मानवाचा जन्म, मानवाचा जन्म, असी महालाभ, मानवाचा जन्म, मानवाचा जन्म, मानवाचा जन्म.
लक्ष्मीताई टाळे, लक्ष्मीताई, ज्योतिताई, इकडं आमचे उमेश भाऊ, मारडे भाऊ, सुंदर असे आमचे बाळवांना सुंदर आम्हाला भजनी मंडळ आज लाभलेलं आहे. समोर स्वामीजी आहेत, आकाश स्वामी आहेत. मानवाचा जन्म प्राप्त झालेला आहे. मानवाचा जन्म हाची महालाभ, उपाय सुलभ सापडला. मानवाचा जन्म हा महालाभ प्राप्त झालेला आहे. मिळालेला मानवी जीवन जगत असताना तुम्हा आम्हाला विसर पडलाय. मानवाचा जन्म प्राप्त होण्यासाठी आम्हाला नाना यवनीचा भोग भोगावा लागला. 83,99,999चा भोग भोगत भोगत हा मानवाचा जन्म प्राप्त झाला. मानवाचा जन्म प्राप्त झाला, पण तुम्हा आम्हाला कळाला नाही. जन्म प्राप्त झाला, मिळाला, पण कळाला नाही. ज्यांना कळाला त्यांना मिळाला नाही. ज्यांना कळाला आणि त्यांना मिळाला म्हणजे ते संत आहेत. पण मानवी जीवन जगत असताना आम्ही हा मानव नाना योग भोगून आला याचा विसर पडला. का विसर पडला? हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात पडला. पापामुळं, वासनेमुळं, भ्रांतीमुळं हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकल्यामुळं आम्हाला मानवाचा जन्म कळाला नाही. मग मानवाचा जन्म जीवन जगत असताना आम्ही असं मार्ग दोन निवडलेत. दोन मार्ग म्हणजे एक अंग जाते प्रपंचाच्या बाजूनं आणि दुसरा मार्ग म्हणजे परमार्थाच्या बाजूनं. प्रपंच परमार्थ आहे एक अंग, करुणिया सांग ऐक्य व्हावे.
ऐक्य व्हावे.
आम्ही मानवी जीवन जगत असताना प्रपंचामध्ये एवढं व्यस्त झालं, एवढं व्यस्त झालं की जीव हा मुळसा शिव याचा विसर पडला, माझा कुलाचार काय याचा विसर पडला, माझं गोत्र काय याचा विसर पडला, माझं सूत्र काय याचा विसर पडला.
विसर पडला म्हणून आता, विसर पडला म्हणून आता.
विसर पडला म्हणून आता, विसर पडला म्हणून आता.